चौसाळे गावात जुन्या भांडणाच्या कुरापतीतून युवकाचा खून, सहा संशयित ताब्यात, दोघे अल्पवयीन. दिंडोरी तालुक्यातील चौसाळे येथे जुन्या भांडणाच्या कुरापतीतून झालेल्या वादातून एका 18 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक 22 रोजी रात्री घडली. या घटनेत आणखी एक युवक गंभीर जखमी झाला असून वणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सहा संशयितांना ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे ताब्यात घेतलेल्या संशयितांपैकी दोन जण अल्पवयीन आहेत. मृत तरुणाचे नाव राहुल किशोर काळे, वय 18 वर्ष, राहणार एक लहरे असे असून विजय पवार, वय 17 वर्ष हा युवक गंभीर जखमी झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार बुधवारी रात्रीच्या सुमारास 11 वाजता चौसाळे गावातील पारा परिसरात तमाशाचा कार्यक्रम सुरू असताना गर्दीत काही युवकांमध्ये जुन्या वादातून वाद निर्माण झाला. हा वाद मिटवण्यासाठी विशाल पवार पुढे आला असता मला का मारले असा जाब विचारल्याने संतप्त झालेल्या गटातील युवकांनी राहुल काळे आणि त्याच्या साथीदारांवर हल्ला केला. यामध्ये राहुल काळे याच्यावर तीक्ष्ण हत्याराने छाती आणि पाठीवर वार करण्यात आले, तर विजय पवार हा गंभीर जखमी झालाय. प्रचंड रक्तस्राव आणि उशिरा उपचार मिळाल्याने राहुलचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने जखमींना रुग्णालयात हलवले, मात्र डॉक्टरांनी राहुलला मृत घोषित केले. पोलिसांनी त्वरित कारवाई करत सहा संशयितांना ताब्यात घेतले असून त्यामध्ये दोन अल्पवयीनांचा समावेश आहे. या प्रकरणी मृतकांच्या मामाने केवळ पागे यांनी फिर्याद दाखल केली आहे. वणी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे हे करीत आहेत. तरुणाच्या मृत्यूने चौसाळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.